थोरवी महान तुला तिन्ही लोकी मान, देई वरदान होऊ तुझ्या पालखीचे भोई. राम राम मंडळी, भन्नाट गप्पामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस खरंच खूप भन्नाट आहे, कारण आज आपल्या धाराशिवमध्ये श्री गजानन महाराजांचे पालखीचं आगमन होतंय आणि खरंच हा खूप आपल्या धाराशिवकरांसाठी तर हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा असतो वर्षभरातून, कारण या दिवशी अख्खं शहर पूर्ण मंगलमय झालेलं असतं या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं. जागोजागी स्वागत असतं, जागोजागी रांगोळ्या काढलेल्या आहेत. तुम्हाला दाखवेलच व्हिडिओमध्ये पुढे चालून, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि घ्या देवाचं नाव pandurang.
माळ तुळशीची शोभे गळा.
आता मी व्हिडिओ काढतो तर पालखी हिरो शोरूमपर्यंत आले, तुम्हाला फटाक्याचे आवाज पण येत असतील. तर जे पहिला मुक्काम असतो dharashiv शहरात तो सकाळी उपळ्यावरून निघाल्यावरून ज्ञानेश्वर मंदिरात पहिला मुक्काम सकाळी 8 वाजता, जे मग नाश्ता पाणी वारकऱ्यांना वगैरे सगळे सोय करणं त्यांचं, इथं फुल सिक्युरिटी वगैरे लावलेली असते. आज माझ्यासोबत माझा लहानपणीचा मित्र आणि म्हणजे आताही सोबतच आहे, घराशेजारीच राहतो, आमचा pandurang आज आपल्यासोबत आहे.
राम राम मंडळी.
राम राम. बघा पांडू शिकला, पांडू व्हिडिओ बघू बघू नाही का?
आज मला प्रसन्न वाटतंय, कारण आज श्रींची पालखी येणार आहे.
एक शब्द आज जर गेला, एक शब्द तर 3.5 करोड जप होतो.
पण सांगा बरं.
आणि एक शब्द बाहेर आला श्वासाचा तर 3.5 3.5 70 करोड.
एक रामात
म्हणजे डोळ्याचं पापण लावाच्या आत 70 करोड जप होतो.
म्हणजे
आणि ह्या रामनामानं 70 कोटी रोमावली ररंकार होती. आणि ह्या रामनाम असं आहे की हे परमात्माचं नाम असल्या कारणानं वाल्या कोळ्यानं घेतलं, त्याचे 7 राजनं पाप नष्ट झाले.
हां हां, नष्ट झाले.
रामचंद्रानं याच रामनामाच्या आधारानं वशिष्ठ मुनीकडून रामनाम घेतलं आणि याच रामनामानं दगड तरले पाण्यावर.
वशिष्ठ म्हणून
बरं बरं
कुठलंही कामाची सुरुवात करताना रामनामानं करावी.
बरं. मित्रांनो, पालखी फायनली आलेली आहे आणि आता ज्ञानेश्वर मंदिरात एक तास दीड तास दर्शनासाठी ठेवली जाईल. मुक्काम याचा लेडीज क्लब वरती असतो. आमचे लहानपणीच्या आठवणी इथं आहेत सगळ्या, कारण टीव्हीवर दिसायचं का युट्यूबवर दिसायचं तुला? टीव्हीवर का? कुठून आला तुम्हाला ते सांग की. कळमून आला का? आता कुठपर्यंत जाणार? पंढरपूरपर्यंत. पायी? घरचे आलेत का सोबत का एकटाच आहे तू? का पालखीचं तर दर्शन घेतलंय मी, पादुकांचं दर्शन घेतलंय श्रींच्या. आतमध्ये जाऊन काही दर्शन वगैरे नाही घेणार आहे, दर्शन तर झालेलं आहे. आतमध्ये खूप तुफान गर्दी आहे आणि धाराशिवमध्ये पहिल्यांदा मी एवढ्या गर्दीत फर्स्ट टाइम आहे एवढ्या गर्दीत माझे 100 व्हिडिओ काढून झाले. 100 व्हिडिओमध्ये पहिल्यांदा असं ब्लॉग काढतो एवढ्या सगळ्या लोकांसमोर. हे बघा असे असे तोंडाकडे बघतायत. पण हा माझा लहानपणीचा आमचा दादा रणजित भैया, हा आमचा कॉलनीतला आहे. आज मी तुम्हाला सांगतोय प्रत्येक जण ओळखीचं, आमच्या घरा शेजारीच असल्यामुळं प्रत्येक जण ओळखीचं दिसून येतं. कसं वाटायला?
चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे का? जुन्या आठवणी ताज्या झाल्या. दर्शन झालं? कुठे घेतलं? इथं घेतला का मध्ये घेतला? मध्ये जाऊन घेतला लाईन मध्ये. चालेल, चल येऊ का? काढतो व्हिडिओ. पांडून बघा देणगीचं काम केलंय, जे चांगलंच आहे. श्री गजानन महाराज संस्थान देणगीचं काम केलंय. आता ते सांगायचं नसतं किती देणगी दिली काय दिली, ते कॉन्फिडेन्शियल असतं नाही का. जेवण वगैरे होत आलेत. मित्रांनो फर्स्ट टाइम, पहिली वेळ ही माझी एवढ्या 1000 1500 जास्त असतील लोक आहे का, 5-6 हजार लोक असतील.
हा, भरपूर.
या 5-6 हजार लोकांमध्ये रात्री तर काय तुफान गर्दी, अख्खं dharashiv तिथं इथं पाया पडायला, dharashiv आजूबाजूचा एरिया सगळा वापस जाणार.
आणखीन दिवस लेडीज क्लबला रात्री भरपूर असते. तिथं पडून सुद्धा रात्री तिथं जाणार.
आपलं तेच आहे, दरवर्षी आपण तेच करतो. मी पहिल्यांदा असा व्हिडिओ काढतो एवढ्या गर्दीत, प्रत्येक जण आमच्या कॉलनीतले असू द्या बाहेरचे असू द्या, जे मला व्हिडिओमध्ये फक्त व्हिडिओमध्ये बघायचे ते आज लाईव्ह बघायलेत मला व्हिडिओ काढताना. ते माझ्यासाठी मलाच थोडं ऑकवर्डनेस वाटायला असं काय.
घरच्यांनी आपला सोडून दिला पाहिजे.
हे बघा इथं आपले नवीन मित्र नवीन सबस्क्रायबर झालेत. मला यांनी प्रत्येकानं सांगितलं की प्रत्येक जण 2-2 सबस्क्रायबर, आणि या दादानं तर सांगितलंय किती सबस्क्रायबर देणार तू? 20. तर त्याच्या एकट्याकडून 20 आहेत. नक्की करणार का?
गल्ली देणार दादा, दोन गल्ली.
2 गल्लीत नाव सांगा की आपापले.
चार. राजेश किल्लारे,
यश झोपडे.
आर्यन चव्हाण, शशिकांत करून, समर्थ पांढरे.
माग बरं चला माझ्यासोबत बोला. ललिका वरदे हरी vithhal श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की. हे बघा इथं स्पिनर कितीला आहे?
60, 100, 40.
60, 100, 40. आठवतंय का आपल्या वेळेस कितीला होते? 100, 200, पण भारी असायचे लाइटिंग वेटिंग वाले आहे का? बघू काही. अरे साधे आहे ते, साधे आहेत बघ.
उडवायचं बिडवायचं.
वाजव. ए धुम्म चाले धुम्म चाले धुम्म. <laughs> या फोनची क्रेज आणि नोकिया फोनची क्रेज जागा वेगळी आहे. मग भले किती आयफोन असू दे नाहीतर किती S24 असू दे. आज मी जवळपास दिवसभर पालखीसोबत आहे. आत्ता पालखी आली आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात, जस्ट पोहोचतच आहे. त्याच्या आधी इथे एक छोटासा vithhal आलेला आहे आपला, दाखवतो तुम्हाला. खरंच आज इतकं मस्त प्रसन्न वातावरण वाटायला, असं वाटायला वारीला निघून जावं का, असंही सुट्ट्या आहेत, वारीला निघून जावं असं वाटायला.
दरवेळी इथला रूट असा असायचा की ही पालखी आपलं जे आठवडी बाजार वगैरे त्या साईडवरून डेली मंडई आहे ना, डेली मंडईच्या तिकडून जायची आतमध्ये जुन्या गावात, जुन्या गल्लीत जायची, तिकडं गवळी गल्ली वगैरे तिकडून फिरून पूर्ण dharashivचं जुनं गाव तिकडून येऊन लेडीज क्लबला यायची. पण आज केलं नाही तसं. त्याचं कारण म्हणजे आज आहे रविवार, आठवडी बाजार आहे. आठवडी बाजार म्हणून इतकी गर्दी आहे, तुफान गर्दी आहे सध्या. आणि पालखीच्या दर्शनामुळे वगैरे बाहेरच्या गावून जे आजूबाजूचे गाव आहेत तिकडून सुद्धा लोक इथं भरपूर आलेत. तर त्याच्यामुळं डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पालखी वळवली. खूप मजा आली पालखीला. ते ब्रह्मनाच जे म्हणतात ते टाळ्यांचा टाळ जे असतं, मृदुंग वगैरे त्या तालावर नाचणं खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. तर मित्रांनो आता मी आलोय लेडीज क्लबला. लेडीज क्लबला मुक्काम असतो इथे पालखीचा. तिथे बघा इथं विविध स्टॉल्स लावले, तिथं खेळण्याचे दुकानं, त्यानंतर बांगड्या, ज्वेलरी जे की डुप्लिकेट आहे, ऑब्व्हियसली डुप्लिकेटच असणार, ओरिजिनलवाले काच ठेवतील. त्यानंतर इकडे बघा सोबत इथं झुमके सुद्धा आहेत, कानातले आहेत. त्यानंतर इथं भरपूर सारं मार्केट लावलंय. हे बघा इथं भोंगे लावलेत खाली. आता first time director mode use करतोय, त्याच्यामुळे मला जरा कंट्रोल करायला आज, आणि पहिल्यांदा गिम्बलनं शूट करतोय मी, तर त्याच्यामुळं थोडासा थोडासा प्रॉब्लेम येतोय मला, कारण गिम्बल मी ब्लॉगसाठी कधीच यूज केलं नाही. हे बघा हे खेळणं. काही दुकानं अशी आहेत की जिथं फक्त 10 रुपयाला सेल असं लावलेलं आहे. dharashivमध्ये एवढं स्वस्त कधी भेटायला लागलं, 10 रुपये सेल, 10 रुपये कुठलीही वस्तू घ्या 10 रुपयाला. जास्तच त्यांनी जास्तच गरीब समजले लोकांना का खरंच एवढं स्वस्त आहे? की एखाद्या गावात जत्रा वगैरे भरल्यावर कसा फील असतो नाही का, दुकानं मांडलेले असते सगळीकडे, सेल एकदम स्वस्त दुकानं, खेळण्या मिळणं सगळीकडे, काय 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 अशी जत्रा, सेम जत्रेचा फील इथं येतोय. मूर्ती जे vithhal रुक्मिणीच्या मूर्ती आहेत त्याचा स्टॉल लावला जातोय. हा दादा इथं आहे. दादा कुठला आहे तू?
तेरमधलं.
तेरचा.
हे जर आपल्याला मोठी जर घ्यायची असली तर हे 600 रुपये.
बर, 600 रुपये एक, 600 का जोडीनं 600?
जोडी 600.
म्हणजे 300 300ला म्हणणार. बरोबर आहे. तुमचं असं दुकान वगैरे आहे का कुठं?
200 रुपये. हो, तेरमध्ये आपलं दुकान आहे.
ऑल टाइम तेरमध्ये. चालेल.
तेरमध्ये आपलं
तुला आता dharashivची पब्लिक बघती, सांग मग कुठं दुकान आहे.
गाड्याचं दुकान आहे का? गाड्या दुकानासमोर आपलं दुकान असतं.
बर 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 बर, तू असतो का तिथे?
हो, असतं.
चालेल, आपले लोकांनी कधी तुला बघितलं तर नक्कीच तिथून घेतील. चालेल, चल, छान वाटलं तुला भेटून. भेटू, चल बाय. दरवेळी सांगतो स्मॉल बिझनेसला प्रमोट करा, मग त्याला बघू नका की पैसे लागतात, पैसे घ्यायचे वगैरे वगैरे, असलं काही बघू नका. स्मॉल बिझनेस आहे ते इथलेच लोक आहेत आपलेच, तर त्याच्यामुळं प्रमोट करायला काय नाही जात. बघा कधी गेलात तर त्यांच्या दुकानाला जा. आता माझ्या मागे बघा क्राऊड सगळा, अजून तरी काहीच नाही आहे. जेव्हा तुम्ही रात्री याल ना इथं, रात्री लेडीज क्लबवरती आपल्या dharashivच्या तुफान तुफान गर्दी असते. तू आलाय कधी लेडीज क्लबला पाया पडायला? कसली गर्दी कशी असते है ना?
हे साहेब यांचं भवितव्य सध्या उद्या सुप्रीम कोर्टात बंद आहे, कारण अभिजितनं आता जस्ट नीट दिलेली आहे. नीटला भारी स्कोर आहे त्याला, पण विषय असाच आहे की ती पेपर फुटीमुळे जरा झालेला आहे, गडबड झालेली आहे. जाऊ दे आता, कशाला आपण कशाला बोलावं त्याला, नाही का, उगं तुला टेन्शन अजून. <laughs> तर व्हिडिओ हाच होता गजानन महाराजांचा पालखीचा व्हिडिओ. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. दर्शन झालंच असेल तुमचं पालखीचं. चला घ्या देवाचं नाव pandurang. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या.